नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये vangyachbharit बनवणार आहोत आणि या वांग्याच्या भरीतबरोबर खाण्यासाठी मी इथे पांढऱ्या शुभ्र अशा तांदळाच्या मऊ लुसलुशीत भाकऱ्या केल्या आहेत आणि vangyachbharit आणि भाकरी आली म्हणजे त्याचबरोबर इथे मस्त असा मी फोडलेला कांदा आणि मिरची घेतली आहे. आजचा हा पदार्थ पाहून तुमच्या देखील तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर मग आपण जास्त वेळ न वाया घालवता पटकन आता recipe ला सुरुवात करूया. इथे तुम्ही पाहू शकता मी इथे 200 ग्रामच्या आसपास हे मोठं काळं वांगं घेतलं आहे. ते अगोदर स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर मी कापडाने कोरडं करून घेतलं. आता आपल्याला अशा प्रकारे या वांग्यावरती आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. वांग्याला तेल लावल्यामुळे वांगं व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे वांग्याला बाहेरून अशा प्रकारे तेल लावायचं. आता आपल्याला अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने वांग्यावर आपल्याला चिरा द्यायच्या आहेत आणि या चिरांमध्ये आपल्याला लसूण आणि मिरची भरायची आहे. अशाच प्रकारे जर आपण चिरा दिला ना तर मग काय होतं, वांगं आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलं जातं आणि चिरा न देता जर भाजलं ना तर आतमध्ये कुठं कुठं वांगं हे व्यवस्थित भाजलं जात नाही आणि आतमध्ये थोडंफार कच्चं राहतं. त्यामुळे जर चिरा देऊन आपण वांगं भाजलं तर व्यवस्थित आतपर्यंत शिजलं जातं. आणि त्याचप्रकारे आपण मिरच्या आणि लसूण देखील या चिरांमध्ये भरले आहेत, त्या देखील छान भाजल्या जातात. आता इथे मी गॅसवर अशा प्रकारे जाळी ठेवून गॅसवर आपल्याला हे वांगं छान भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला हे वांगं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वांगं सर्व बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला ही जाळी काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वांगं आपल्याला अशा प्रकारे उभं करून तळाचा भाग देखील छान भाजून घ्यायचा आहे, कारण जाळीवरती व्यवस्थित भाजलं जात नव्हतं म्हणून मग मी काय केले, जाळी काढली आणि हा तळ आहे तो व्यवस्थित अशा प्रकारे भाजून घेतला आहे. आता इथे संपूर्ण वांगं आपल्या इथे व्यवस्थित भाजून झालं आहे. थोडा वेळ आपण हे वांगं बाजूला साईडला ठेवूया. इथे वांगं आपलं भाजून झालंय. आता आपण इथे एका बाजूला भाकऱ्या बनवणार आहोत.
vangyachbharit आणि त्याबरोबर भाकरी जबरदस्त लागते, त्यामुळेच मी इथे आज या वांग्याच्या भरताबरोबरच भाकऱ्याचा बेत देखील आखला आहे. अशा मस्त अशा पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत अशा भाकऱ्या आज मी इथे बनवल्या आहेत. तर आपली इथे भाकरी बनवून तयार झाली आहे. आता आपण काय करायचं, या वांग्याला थंड पाण्याचा हात लावायचा, त्यामुळे ही बाहेरची जी साल आहे ना ते सहज निघते, किंवा तुम्ही नळाखाली देखील वांगं एकदा धुवून घेऊ शकता, म्हणजे बाहेरील हे जे आवरण आहे, वांग्याची बाहेरील साल आहे ती सहज निघेल. अशा प्रकारे सर्व साल काढून झाल्यानंतर आपल्याला डेटाकडील भाग सुरीने कापायचा आहे. डेटाकडील भागाला देखील वांग आहे ते काढून घेऊया. त्यानंतर इथे आपण सुरीने कापून पाहूया. तर इथे वांग पाहू शकता छान आतमध्येपर्यंत व्यवस्थित आतपर्यंत शिजला आहे. आता आपण एका दुसऱ्या ताटामध्ये हे वांग काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरने हे वांग छान स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचबरोबर मिरच्या, लसूण सर्व काही व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. आपण हे जे भरतं बनवणार आहोत ना, याला आपल्याला फोडणी द्यायची नाही आहे, तर हे अशा प्रकारेच आपण कच्चंच भरतं खाणार आहोत. वांगं तर छान भाजून झालं आहे. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा मालवणी मसाला घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला घेतला आहे. आणि आपण इथे मूठभर कोथिंबीर चिरून घेतली आहे, ती वरून टाकूया. त्यानंतर चमच्याने आपल्याला छान हे वांग्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपला हे vangyachbharit आहे तर तयार झालं आहे. हे चवीला अप्रतिम लागतं. आपण हे वांगं भाजून घेतल्यामुळे आणि अशा प्रकारे जर आपण कांदा वरून चिरून टाकला, फोडणी न देता असं हे वांग्याचं भरतं बनवलं तर चवीला जबरदस्त लागतं. खाताना असा स्मोकी म्हणजे जळलेला जळलेले म्हणजे जी वांग्याची चव आहे ती यामध्ये उतरते आणि चवीला अप्रतिम लागतं. कांदा दाताखाली येतो तेव्हा कुरकुरीत लागतो. छान अशा चवीचं इथे आपलं vangyachbharit तयार आहे. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.